नमस्कार मित्रांनो, मी देवीदास थोरात, निसर्गमित्र, आणि आज भिकान शेवाली बाबा या केटीकम पुलावरती आहेत आणि या ठिकाणी जे आहेत तर हे कर्मचारी आलेले आहेत आणि या ठिकाणी दरवाजे टाकण्याचं काम चालू आहे. आम्ही जमेल तेवढं त्यांना सहकार्य करतो आहे. ग्रामपंचायत कर्मचारी किशोर थोरात सकाळपासून त्यांना सहकार्य करतायत, ग्रामपंचायत देखील आणि आम्ही देखील या ठिकाणी सकाळपासून उभं आहे. मित्रांनो, एकमेकाला अडवा आणि एकमेकाची जिरवा, त्यापेक्षा आम्ही या ठिकाणी पाणी अडवून पाणी जिरवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. दरवाजे टाकतायत, आम्ही त्यांना सहकार्य करतोय आणि या ठिकाणी पाणी अडवण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. शेवटचा दरवाजा आहेत आणि आता यानंतर या ठिकाणी ज्या पाणी पुरवठ्याची विहीर आहे त्याला देखील चांगल्या प्रमाणात पाणी टिकून राहील, भविष्यात पाणी टंचाई होणार नाही, यासाठी आमचा हा धडपड सुरू होती. बातमीच्या माध्यमातून काही अधिकाऱ्यांशी चर्चा करून आणि या ठिकाणी काम देखील सुरू आहे. तर दरवाजे बसवल्यानंतर लीक झाले होते, मात्र पुन्हा या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी पोते आले, पुन्हा ते लीक जे आहे ते बंद करण्याचा प्रयत्न चालू आहेत. आणि आम्ही या ठिकाणी राजकीय याच्यात न करता आम्ही पाणी अडवून पाणी जिरवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आनंद वाटत आहे. पाण्याशिवाय जीवन नाही, त्यामुळं पाण्याला खूप महत्त्व आहे. जगात सगळ्या गोष्टी आपण आणू शकतो, मात्र पाणी कोणीही आणू शकत नाही, त्यामुळं पाण्याला खूप महत्त्व आहे. एवढंच या माध्यमातून आपल्याला सांगतो. धन्यवाद.